14 फेब्रुवारी रोजी साजरा होणाऱ्या व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर शहरात वाढणारा चंगळवाद, अंमली पदार्थांचा वापर आणि महिलांची छेडछाड याकडे लक्ष वेधण्यासाठी हिंदू जनजागृती समिती व विविध हिंदुत्ववादी संघटनांनी प्रशासनाला निवेदन दिले. बुधवारी उपजिल्हाधिकारी गजेंद्र मालठाणे तसेच पोलीस प्रशासनाकडे सविस्तर मागण्या सादर करण्यात आल्या. खाजगी पार्ट्यांमध्ये मद्य वापर रोखावा, तरुणींना फसविण्याचे प्रकार थांबवण्यासाठी सतर्कता वाढवावी आणि शाळा महाविद्यालयात मातृपितृपूजन दिन साजरा करण्याचे प्रोत्साहन द्यावे, अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच 14 फेब्रुवारी रोजी महाविद्यालय परिसर, उद्याने व पर्यटन स्थळी साध्या वेशातील पोलिसांसह दामिनी निर्भया पथक तैनात करून कडक गस्त वाढवावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. अमोल वानखडे यांच्या नेतृत्वाखाली अनेक नागरिक उपस्थित होते. शहरातील शांतता व सुसंस्कृतीचे पावित्र्य जपण्यासाठी समाज प्रशासनाने संयुक्त प्रयत्न करावेत, असा सूर व्यक्त करण्यात आला आहे.
नमस्कार. हिंदू जनजागृती समितीतर्फे अमोल वानखेडे. हिंदू जनजागृती समितीतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना व्हॅलेंटाईन डे निमित्त जे गैरप्रकार होतात, म्हणजे गैरप्रकार म्हणजे काय, तर या दिवशी व्हॅलेंटाईनच्या डेच्या दिवशी मुलींची छेडखाडी केल्या जाते, महिलांना छेडलं जातं आणि विभत्सपणे नाच गाणं करणं, त्या पद्धतीने व्हॅलेंटाईन डे हा साजरा केला जातो. हा व्हॅलेंटाईन डे पाश्चात्य संस्कृती आहे, ती महाराष्ट्रामध्ये पूर्ण संपूर्ण भारतामध्ये या व्हॅलेंटाईन डेच्या माध्यमातून गैरप्रकार होतात. हे होऊ नये यासाठी प्रशासनाने याची दखल घेऊन विविधच्या म्हणजे विविध प्रकारे पोलिसांचे पथकं स्थापन करून हे गैरप्रकार थांबावे यासाठी हे निवेदन आम्ही सादर केलेलं आहे.